हाय हॅलो गाई, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. दुपारचे वाजलेत आता 3:15 आणि खूप कंटाळा आला, जायचं आहे बाहेर. आज आम्ही जाणार आहोत मस्तपैकी बाहेर जेवण करायला. आता माझं आवरायचं आहे, पोरींचं आवरतं आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब कोणी केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जाईल, मिळत जाईल तुम्हाला. आणि मी आता आवरते, मुलींचं पण आवरलं आहे का बघते, आवरल्यावर निघाल्यावर तुम्ही पण आमच्याबरोबर या.
बघा कशी आवडती.
छोटासाच मेकअप असतो माझा.
ओ.
सांगा ना कशी दिसते मी
चला.
चॉकलेटी साडीमध्ये. Chocolate chocolate.
चल ना ग बाई, चल. नाही, माझं वॉच किती चल.
चला.
तर आता आम्ही निघालोय. बघा रे. कुलूप. थांब ना.
बस, चला.
मला बसतच येत नाही. उठा. बस ग.
बाई, म्हणून पुढे
बाई, आमची स्कूटीच गाडी. बाई ग, काय असं मस्त खाल्लं चला.
काय नाही खाल्लं, भूक लागली.
बघा, भूक लागली म्हणून हॉटेलला चाललंय खायला. ओ my God, पीठ नाही घरी.
पीठ नाही घरी.
नाही, तसं काय नाही, आमच्याकडे पीठ आहे पण
आणलं की दळून का
काल हा ब्लॉग मध्ये टाकलं होतं ते. ब्लॉग मध्ये तुम्हाला दिसलं असेल.
नाही दळून आणलं.
नाही, गिरणीवाल्याला द्यायलाच पैसे नाही, त्याच्यात तर टाकलेले आहे, पण
पैसेच नाही म्हणून हॉटेलमध्ये चाललं.
हॉटेलमध्ये
पैसे पैसे नाही द्यायला.
हॉटेलवाला पाहुणा आहे आपला.
पाहुणे हा.
सगळ्यांनी आपले डेली ब्लॉग बघत जा. दररोज दररोज ब्लॉग टाकणार आहे आम्ही आता.
आता आम्ही रोज टाकणार आहे ब्लॉग.
बेल आयकॉनवर क्लिक करा, कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नका. आणि आपल्या यात्रेला यायला कुणीही विसरू नका. सगळ्या
लास्ट ब्लॉग मध्ये सांगितलं होतं.
यात्रा आहे.
नाही, ब्लॉग सांगितलं होतं.
एक एक
तसं आम्ही फॅमिली तिघच जण आहे, पण नाही का एक जण बळत निघाले.
हा, तसं आम्ही तिघच आहे, कालच्या तिघ जण होते तेच तिघ आता, पण हे बळ आलंय.
आमच्या फॅमिली तिघच जण आहे आम्ही.
आमच्या फॅमिली तिघच जण, मोजून मोजून एक आमचा ड्रायव्हर आहे, तुम्हाला माहित असेल तो संदेश, तो आमचा ड्रायव्हर आहे.
या पोरीचं काय आहे?
या पोरी, हा ही पोरगी तर ड्रायव्हरची बहीण आहे म्हणून ही येते, बाकी काय नाही.
फक्त खायचं काम आलं दोन.
पण खायचं काम करते. आता आम्ही आमची ही गाडी इथं लावली बघा, इथं ही गाडी लावली आहे.
आणि आम्ही आता आमचे फोर आमचे ड्रायव्हर आले आमची गाडी घेऊन.
आणि आमच्या फोर व्हीलर मध्ये आमचा ड्रायव्हर, हा आमचा ड्रायव्हर आहे बघा,
ड्रायव्हर बघायचा का तुम्हाला? ड्रायव्हर दाखवा आपलं. आपलं फोर व्हीलरचा ड्रायव्हर.
आमचा फोर व्हीलरचा ड्रायव्हर. आता आम्ही चाललो.
ते तिकडे नको घेऊ बरं का संध्या, दुसरीकडे घे. ते संतोष बिंतोष इथे घे.
नको तिथं जाऊ ना दुसरं, ते मला माहिती आहे जिथे काम आहे जातो.
पुढं. हा, पण तिकडे आपण बांधणे गेलो, तिकडे नको. चल की आता कोणाला घेतोय?
चल तुला घे नाही तू घरी घ्यायचं का?
एक छोटी थम्सअपची बाटली घे, 20 वाली. 20 वाली थम्सअप घे ना.
नको म्हणलं होतं तरी बी घ्या म्हणून. मी तर पैसेच नाही आणले, पर्सच लक्षात नाही.
काय
नाही काय करत ते तुला, ते चावलं ना तुला, तू बी त्याला चावाय जोरात.
फाट
एवढं काय घेतलं ते फिरकोच, ते नको घेऊ, ते दुसरं घे बदलू. हिरवं घे, ते असलंच घे. नाही ते हे घे हिरवं, हिरवं घे. हा, ही कंपनी लय हलकी क्वालिटी आपण वापरतोय दुकानात. गिऱ्हाईक लय गोंगाट घेतो, नाईटला काही टेन्शन नाही. नाव बघितलं तरी घेत नाही माहिती आहे. नुसता पुढा मोठा आहे.
मला लागला का फोन?
नाही लागला पण बंद आहे, बंद आहे त्यात दोन्ही लाव बरं ते ते 3513चा नंबर दोन्ही.
येडी बाई ही एक. थांब ना.
नाही लागत.
इथं आलेला आहे मरकळ मध्ये मासे खायला. जय तुळजा
आपलं तुम्हाला आठवतं का आपला दुसरा ब्लॉग ना इथला आहे.
इथलं आहे हा ब्लॉग बघा तुम्ही.
इथे ते नाही आहे तो बोर्ड आहे तिथं आहे.
इथं बघा, इथं बोर्ड खाली पडला. ते काजू कसली घ्यायची का?
नाही नाही सर, आमच्या गळ्यातलं आहे ते नेऊन ठेवा. अहो, ते वरचं आहे.
ओके ना, लागू
असंच खाते आज.
थांबा ना.
नको.
प्लेट हा.
आपल्याला एका ताटात पाच पाच जण जेवतात आपल्या तर काय दोन ताटात काय फरक पडायचा?
हा, बरं आहे तुम्हाला.
आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता चाललो. बघा हा बोर्ड आहे तो. आता तो रेडचा पार ब्लॅक झाला. आता आम्ही चाललोय. ही आमची रिक्षा, आमची काय म्हटलं, आमची कार.
तुझ्यासारखे असले घाण आवाज खाली शकते. तर अशा प्रकारे आम्ही आता आलो आहे घरी. तर सगळ्यांनी ब्लॉग बघा, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.